नवरा मला म्हणतो या की तू माझी बायको नाही आणि मी तुझा नवरा नाही ते पै पाहुण्यात, आणि तू इथं थांबायचं नाही, तुझी गरज नाही, तू असल्यावरच लगीन होतंय, नसल्यावर होत नाही असं नाही, आणि तू पै पाहुण्यात थांबायचं नाही. काय बोलणं आहे पै पाहुण्यात सुद्धा? काय म्हणते ती पै पाहुणं? नवरा बायको नसणं नाही म्हणण्यानं काय तुटत असतं काय नातं? नवरा म्हणल्यानं तू माझी बायको नाही. या 2-3 दिवसात लय मोठं कार्य मागं आहे ते कार्य म्हणजे पोरीला बघाय आले तसे लग्न जमलं, म्हणजे माझ्या मोठ्या दिराच्या पोरीचं लग्न जमलंय. लग्न ह्या 4 दिवसात, 4 दिवसात म्हणून तर उद्या नवरी जायची, 2-3 दिवसावर लग्न आली, रविवारी लग्न आहे ते. तरी सुद्धा हे बिचारा समजून घेणार, नीटनीटकं बोल नाही, पै पाहुण्यात सुद्धा अपमान करत्यात. कसं ह्यांना बोलून कसं सांगू? तो बोलायचं नाही पै पाहुण्यात, तू काय बोलायचं नाही आणि म्हणायचं नाही, असलंच बोलतेत ह्या. डोकं माझं नुसतं आउट होऊन गेलं या. किती संतर करून किती कुठवर घोटू तर कुठवर. पै पाहुणं आले तर म्हणल्यावर नीटनीटकं बोलावं, पै पाहुण्यात तरी अपमान करू नये की माणसाचं. ती कासारीन ही यायची आहे आता बांगड्याला. मग मी काय म्हणलं, बांगड्या म्हणलं वरमायला म्हणजे चांगला बांगड्या भरा, आमच्या आम्हाला कळतंय म्हणून आम्हाला सांगू नको. कसं सांगून कसं बोलू सांगा. तरी ज्योती म्हणली अहो भाऊजी झालं गेलं द्या सोडून, आता ही 4 दिवसावर लग्न आले तीन तरी पण तुम्ही ताईला असंच बोलताय. माझी मला कळतंय म्हणलं. मामांना म्हणलं मामा, म्हणजे मीच म्हणलं मामाला, मामा बांगड्या चांगल्या जरा आणा हे असं. तर आमच्या आम्हाला कळतंय मामासनी म्हणा लागलं, त्यांना काय सांगायचं नाही कोणी, आमच्या आम्हाला कळतंय ना आमच्या आम्ही जाऊन आणतो म्हणून, कोणी सांगायचं नाही आम्हाला. नाही सांगायचं तुमची तुम्ही का आणा ना, पण आणा म्हणलं, कारण की आता कार्य आहे म्हणल्यावर चांगलं असतंय का नाही सांगा बरं. आनंदाचा क्षण असतो या, दोन घरं एकत्र येणार, कसलं भारी वाटतंय सांगा. मला तर भारी वाटलं बरं का, लेकराचं लगीन जमलं, बघाय आली तसं लगीन जमलं पुरीचं. लिकीच्या जातीचं खरं लय वाईट असतं व, माझ्यावरनं मला कळतंय. ताय तर सारखी रडते, इकडं तिकडं येते, म्हणते लेकराचं बघ की म्हणली बघायला तसं जमलं, घरचं चांगलं आहे सगळं, पोरगं चांगलं आहे. मग फुडली सुपारी तशी तारीख धरली बघा. तर उद्या आहे त्या बांगड्या. माझी एकच अपेक्षा आहे, माझ्या नवऱ्यानं मला माणसात निदान आता तरी नीटनीटकं बोलावं, माझा अपमान करू नये. चार गावची पाहुणे यायची आपल्या, अहो आत्या आज असत्या तर कसलं भारी वाटलं असतं.
उईस सुद्धा समजवून घेणार तर मला उईस सुद्धा. तरी मामा राती बोलता बोलता म्हणलं त्यांना, अरे तिचा माणसात का सारखा तू अपमान करतोय, नीटनीटकं बोलाव, ती नीट सांगते तरी वाकडं का बोलतोय. मामा आलं तर त्यामुळं मला जरा आधार गावलाय. पण आता कशी पळापळी चालू झाली या मामांची पण, जाते ती सगळी इकडं तिकडं काय लागल ती आणते ती या ठेवाय लागतेच की. आता जी वस्तू काय लग्नात लागती करावं लागतंय ते आणावं लागतंयच की. गाड्या सांगायच्या त्या म्हणत होती, 2 गाड्या करमाळा लय लांब आहे, करमाळ्यात दिली या, लय मोठं शहर आहे म्हणते ती, सिटी आहे करमाळा. कधी आम्ही गेलो नाही, आपलं कोण म्हणजे नव्हतंच तिकडं, त्यामुळं काय माहीत आहे आपल्याला कुठं करमाळा आहे आणि काय आहे. भारी वाटलं बघा लेकराचं. झालं रविवारी अक्षदा पडले की त्याच्यावरचा हक्क संपला. एकदा ना अक्षदा पडला की लिकीवरचा हक्क संपला, लिकीवर आपला काय सुद्धा हक्क राहत नाही. एवढं काय आणू काय ठेवू म्हणायचं बोलायचं, चला ही आणू ग, चला ती आणू ग, चला ही करू ग, ती तसलं तर नाहीच, तुंबूनच नुसतं तुंबूनच. काय कुठवर सण करू मी, मलाच कळना. पण मला आता ह्या 4 दिवसात माझं दुःख मला लपवून ठेवावं लागणार आहे, त्या पुरी पुढं मला हसत राहावं लागणार आहे. कारण की मी जर अशी रडत अशी कुचमून बसली तर तिला काय वाटेल. त्यामुळं आज म्हणून तर रविवारपर्यंत जेवढं मला तिच्या संग हसून खेळून राहता येईल तेवढं मला राहावं लागणार आहे. जीवनात ठेसा तर आहे त्याच, पण माझी एकच अपेक्षा आहे, प्रत्येक लेकीचं चांगलं व्हावं, प्रत्येक लेकीला नवरा चांगला भेटावा, त्याच्या आयुष्याचं चांगलं व्हावं. असं नाही तो ही कामच केलं नाही, काम बघून त्याची मायादया, तिनं काम केलं तरच माया करायची आणि नाही काम केलं तर तिला घालून पाडून बोलायचं. पण मी काम करते, मी अजून पण सांगते मी काम करते, तरीसुद्धा मला नीट बोलत नाही. तर आता सगळी घरी गोळ्या मेळ्यानं बसली होती आणि मी पण बसली, मला सगळी बोलते ती, सगळी सगळी जुती तर माझ्याशिवाय जसंही जमलंय तसं मला सांगते, ताई जरा उईस घट करा काळीज, नका बोलू भाऊजी संग, नाही बोललं तर नका बोलू, तुम्ही पण बोलू नका, भांडणं लागायची नाही ती दोघाची. पण वंकार्याकडं माझ्या बघितलंय मला वाईट वाटतं. वंकार्या म्हणतंय, मम्मी 4 दिवसावर लग्न आले तिथं तुमची भांडणंच आहे ती, बोल तू होऊन पप्पाला बोल काय म्हणते तर. ती जर माणूस माझ्यासंग बोलायला तयार नाही तर काय होऊन बोलू मी? ती डायरेक्ट जर मला म्हणत असतील तू घरातनं जा, तुझं घरात काय सुद्धा काम नाही, आमच्या घरात थांबायचं नाही. डायरेक्ट सकाळी मी सांगायला गेल्यावर आम्हाला कळतंय, तुमची सांगायची काही गरज नाही.
हाय तर करा म्हणलं तुम्ही, नाही सांगत मी तुम्हाला, करा. मामा म्हणलं गप, पण गप बस म्हणलं की मी म्हणजे गप बसले. कारण की मामाचं कसं झालं, शब्दांशब्द पै पाहुण्यात वाढतेलं दोघाचं लागल, म्हणून गप म्हणल्यावर मी गप बसली. पण आता मला मामांना ही मग आमचं मिटवायचं सांगायचं होतं, पण आता कोणच्या तोंडानं सांगू, कोणच्या तोंडानं सांगू सांगा. आता ही लग्न आली 4 दिवसावर, ही पै पाहुणी यायची, अहो काय हाय नाही करायचं ठेवायचं, आणि हे आता हे असलं करत बसायचं. ह्यांना कळायला पाहिजे होतं. त्यांनी खुश आहेत, माझ्या भावाच्या पुरीचं लगीन आहे, ती मस्त खुश आहेत एकदम. असं म्हणजे कसं आनंद ती आहे त्या आनंदात, पण त्या आनंदात जर मी 4 गोष्टी बोलली चांगल्या तरी ऐकून घेणार. एकच रट लावली, तुझ्यासारख्या बाईनं आमच्या घरात थांबायची काय गरज नाही, आमच्या घरात आम्ही सगळी आहे, फक्त तू तुझा. आणि आता ह्या लग्नाच्या राड्यात जर मी गेली तर ह्यांना 4 माणसं काय बोलणार नाही ते, तुमची बायको गेली कशामुळे गेली, पै पाहुणी काय म्हणणार नाही ते, हे कसं कळलं नाही ह्यांना. हां, डायरेक्ट म्हणते तर निघून जा. आज 2-4 दिवस झालं हे घरात निसता 4-5 दिवस निसता गोंधळ हाया, हां थांबू वाटत नाही, काय करू मला कळलं नाही. खरं सांगावं तरी खोटंच वाटतंय, अंतकरणापासनं जरी सांगितलं तरी खोटं वाटतंय. ज्यांनी कुणी आमच्यात भांडणं लावली ती त्यांना एकच सांगायचं, अशा कुणाच्या घरात भांडणं लावत जाऊ नका. ज्याने कुणी सांगितलं ना तुझी बायको तू गेल्यावर मागं झोपती, काम करत नाही, रानात येते, घरी झोपती, काय काम करत नाही, असे गाड्या लावत जाऊ नका. लोकांच्या घरात काड्या लावायच्या आधी स्वतःच्या घरात जरा वाकून बघायचं, आपण काय करतोय, आपली काय करते ती. मी मस्त गुरावणी कष्ट केलंय, मला माहीत आहे. पण ह्यांनी घरी नसल्यामुळे ह्यांना ज्यांनी सांगितलंय ती नुसतं मला घाव द्या, तर सोडणार नाही मी. अशी एखाद्याच्या घरात ताटातूट करायची नसते. आज 4 दिवस झालं आमच्यात नुसती भांडणं आहे ती भांडणं, पण हे मला 4 दिवस आता गप बसावं लागणार आहे. का तर ही लग्न होस तर मी पण हे लग्न रविवारपर्यंत होस तर गप आहे. एकदा ना ही लग्न होऊ द्या, मग बघते तुमच्याकडे चांगलं. आणि हे म्हणतात निघून जा, म्हणून काय मी निघून जाणार आहे वी? तुम्हाला दाखवतीस कुणी भांडणं लावली ती कुणी नाही, तुम्हाला पण सांगते.